नमस्कार मंडळी, तर आता आम्ही निघालेलो आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आता आपल्याला आज ना ड्रीपचे पाईप जे आहेत ना ते जोडायचे. त्याच्यासाठी इथं सगळं साहित्य घेतलेलं आहे, एक सपान घेतलेलं आहे आणि हे जॉईनर घेतलेले आहेत, परत टेकअप आहेत, सुलचन आहे, साकीट आहेत आणि पाणी पाणी घेतलंय आमच्यासाठी. पाणी तर पाहिजेलच शेतात उन्हात काम करायचं म्हणल्यावरती. आणि पाईप पण घ्यायचं आपल्याला, ही जातानी टिकाव घ्यायचंय. आणि तर चला मग शेतामध्ये. आपली स- आम्ही आता शेतामध्ये आलेलो आहे आणि आपली सबलाईन जी आहे ना ती हिथं आहे बघा. आणि ही गिनी गवतानी ना पूर्ण पॅक झालेलं आहे. आम्ही इथं केळी होती ना त्याच्यामुळं गिनी गवत नेलंच नाही एक दोन बाऱ्या. आणि ते पावसाच्या ह्याच्यात राड्यात की नाही वाढलं, ते एकदम राडाच होऊन गेलेला आहे सगळा. आणि इथं टणटणी पण आलेली आहे, ते सगळं काढून घेतलं थोडं ट्रॅक्टरनी बघा. आणि अं, आपल्या केळीला बॅ बॅगिंग केलेलं होतं आणि त्या बॅगी आम्ही की नाही पेटवून द्यायच्या होत्या, पण दिल्याच नाही, त्या तशाच राहिल्या होत्या. ते आता आमचा हलगर्जीपणा झाला. आणि आता आम्ही सगळं राडा बी काढून घेणार आहे आणि ह्या पिशव्या बी पेटवून देते, म्हणजे सगळी स्वच्छता होऊन जाईल आणि सबलाईन पण रिकामी होईल, आपल्याला पाईप जोडून घ्यायचं आहे. तर हित आता हाताने छिटलं सगळा राडा काढावा लागेल. इथली आम्ही आता सगळी स्वच्छता करून घेतलेली आणि इथं शेवग्याचं झाड होतं अगोदर आणि ही बुडका वाळलेला आहे, पण अजून शेवग्याचं झाड फुटलेलं आहे. तर मग त्यांना म्हणलं ठेवा आपल्याला, आपण त्याला टेकणं ती देऊन एकदम सरळ जाईन असं करू म्हणलं त्याला. आणि सगळी स्वच्छता करून घेतलेली आहे. आता आपण सबलाईन इथं जोडून घेणार आहे. आपली सबलाईन जी आहे ना त्या तिकडे या. तर आता आम्ही दोघं जण घेऊन येणार आहे सबलाईन. तर चला. चला ना टाकला.
इकडून येते इकडून.
कुठनं?
त्या पायपापासून चल की, ती वरनं कुठनं चालली?
आव खालीच उतरणार आहे मी.
हा, उतर.
पाईप जो आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले ड्रीपचे पाईप जे आहेत ना ते ह्याच्यामध्ये बसवायला आले पाहिजेत आणि पाईप पाईपचं तोंड इकडंच झालं पाहिजे. असं आता आम्ही जोडून घेणार आहे पाईप. आता आपण सबलाईन जोडून घेणार आहे. पाईपला सुलचन लावून घेऊ. थोडं पुसून घेते पाईपला, धूळ बसलेली असते त्याच्यामुळं. आणि आता आपण सुलचन लावून घेणार आहे ह्याला. पाईपला सुलचन लावताना ना अजिबात चिंगूसपणा करायचा नाही, असं आमचे कारभारी मला नेहमी म्हणतात. आणि आम्ही भरपूर लावत असतो, त्याच्यामुळं मग आपली पाईपलाईन लीक होण्याचं काही कारणच येत नाही. आता साकीटला लावून घेऊ. हां, आडवं घ्या, आडवं घ्या.
फिरव फिरव जरा.
इथं साकीट बसवून घेतलेलं आहे. आता इकडच्या पाईपला लावून घेऊ सुलचन. आता पाईपच्या तोंडाला सुलचन लावून घेते. कुठून आणलं हे सुलचन? गावात ना
नीट लाव, लिकेज होईन पाईपलाईन साहेब.
नाही लावलंय, भरपूर लावलंय. हा
काय इकडं तर सुलझ.
मग काय भरपूर लावलंय. थांबा,
अयो मातीने भरली.
नाही लावलंय.
खाली लावलंच नाही. थांब, तुला नाही यायचं.
हा, इथं झालेली आपली सबलाईन जोडून. बघा मी किती सुलचन लावलंय तरी त्यांचा विश्वास नाही, वरण अजून सोडत्यातच. आम्हाला जसे टेकअप पाहिजेत ना तसे टेकअप आमच्याकडे इथं शेतात नव्हते, म्हणून ते आणण्यासाठी घरी गेलेले तिकडं. आणि मी तोपर्यंत इथं पिशव्या आणि कचरा जो आहे ना चगाळ ते सगळं पेटवून दिलेले. तर तोपर्यंत जळून जाईल म्हणलं पिशव्या ही. ड्रिपचे पाईप जे आहेत ना ते आम्ही जोडायला चालू केलेले इथं. आणि एकच आम्हाला लाईन पाहिजे तेवढीच आम्ही चालू ठेवलेली आणि पाईप जोडून घेतलेला आहे तिथं. आणि बाकीचे पाईप जे आहेत ना ते बंद करून घेतलेले आहेत. तिथला पण तो बंद करून घेणार आहे.
त्याला पाईप.
का नाही?
बंद करायला मी असं बंद करतोय, पाईपाचा थोडासा तुकडा लावतोय आणि नंतर त्याच्यात एंड कॅप लावून पाईप बंद करून घेतोय. त्याचे ते हे पण बे
बंद बस हां मिळतं.
मग ते नाही का आणले?
बंद बटन पण ते नाही, ते कशा.
ड्रीपचे पाईप जे आहेत ना आम्ही जोडून घेतोय आणि इकडच्या पाईपांना अशी छिद्र येते तिथपर्यंत म्हणलं की मग गवत पण होईल आणि आपण जे मटेरियल खत औषध सोडन ना ते पण वाया जाईल, म्हणून आम्ही हिथं की नाही असला पाईप टाकलेला आहे बंद, म्हणजे बिन बिगर बोळान छिद्रांचा. तर इथं आपण हे लावून घेऊ. आता आपण इथं जॉयनर लावून घेणार आहे. सोळा वीसचा जॉयनर आहे आपला. तिकडच्या साईडचं ते जोडतेत आणि इथलं मी जोडती, म्हणजे पटपटा उरकन म्हणून.